AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. येत्या बुधवारी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्यात गेल्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढली आहे. त्यामुळे यंदा जिल्ह्यात ऐंशी टक्के मतदानाचे उद्दिष्ट प्रशासनाने ठेवले आहे. त्याची पूर्तता करण्यासाठी जनजागृती केली जात आहे. त्यामुळे जिल्ह्यातील मतदारांनी लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन मतदान करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी संजय दैने, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग व पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी केली आहे.
विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आपल्याला माहीत आहे की गडचिरोली जिल्ह्यात आरमोरी, गडचिरोली आणि अहेरी या तीन विधानसभा मतदारसंघात ही निवडणूक होत आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बहात्तर टक्के एवढ्या विक्रमी संख्येने मतदान केलं होतं, जे महाराष्ट्रात सर्वाधिक होतं. त्याबद्दल भारत निवडणूक आयोगाने देखील आपल्या जिल्ह्यातील मतदारांचं कौतुक केलेलं आहे.
नमस्कार, मी आयुषी सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली. आपल्याला सर्वांना कल्पना आहेत की येणारे वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक साठी म- मतदान प्रक्रिया पार पडणार आहेत. मतदान हे आपला एक जबाबदार नागरिक म्हणून महत्त्वाचा अधिकार तसेच महत्त्वाचा कर्तव्य आहे. माझा आणि जिल्हा प्रशासनचा सर्वांना आव्हान आहे की येणारे वीस नोव्हेंबर रोजी आपण मतदान प्रक्रियेत सहभागी व्हा. कोणीही घरी ना बसता, सुट्टी ना घेता आपला हे महत्त्वाचा अधिकार बजावणं खूप गरजेचं आहे. वीस नोव्हेंबर रोजी मी मतदान करणार आहे. आपण पण मतदान करा. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये आगामी होणारे विधानसभा निवडणूकची सर्व तयारी सुरू झालेली आहे आणि वीस नोव्हेंबरला होणारे मतदानासाठी मी गडचिरोली जिल्ह्याचे सर्व मतदारांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही कोणतेही भीतीमध्ये न राहून निर्भयपणे बाहेर येऊन तुम्ही तुमचे लोकशाहीचे मतदानाचे तुम्ही हक्क बजावा आणि लोकशाहीचे महापर्वमध्ये तुम्ही सहभागी व्हावा.